Hello everyone, good morning all of you. सर्वांचं सर स्वागत आहे Winsdom I A S आपल्या डिजिटल ई लर्निंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती. मी तुमचा अभ्यासातील सहकारी मित्र आनंद बिराजदार. मित्रांनो, आज आहे दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. <clears throat> आजच्या सेशनमध्ये विविध अशा स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून चालू घडामोडी या घटकांतर्गत जे काही इम्पॉर्टंट न्यूज असतील ते सर्व न्यूज आपण आजच्या सेशनमध्ये कव्हर करणार आहे वन बाय वन. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, आपण जो चालू घडामोडीचं डिस्कशन करतोय तर तो पहिल्यांदा प्रत्येक न्यूजवरती आधारित एक क्वेश्चन, त्यानंतर डिटेल न्यूज अनालिसिस, त्यानंतर परत एकदा क्वेश्चन, अशा फॉर्मॅटमध्ये आपण डिस्कशन करत असतो. मात्र आपण उद्यापासून काय करणार आहे, दोन सेशनमध्ये दोन लेक्चर आपण डिवाइड करणार आहे. एक लेक्चर असणार आहे तो की फक्त अनालिसिस असणार आहे, त्यामध्ये न्यूज डिस्कशन करणार आहे, आणि दुसऱ्या सेशनमध्ये जो की छोटासा व्हिडिओ असणार आहे त्यामध्ये फक्त प्रश्न उत्तर तुमच्यासाठी प्रॅक्टिससाठी आपण व्हिडिओ बनवून देणार आहे. अशा पद्धतीने दररोज इथून पुढे दोन लेक्चर भेटतील. ज्यांना प्रश्न उत्तर बघायचे त्यांनी प्रश्नोत्तरच्या माध्यमातून अभ्यास करा, ज्यांना डिटेल विश्लेषण बघायचे त्यांनी आपला हा अशा पद्धतीचा लेक्चर कंटिन्यू करा. ठीक आहे, सुरू करूया आजचा सेशन. मित्रांनो, सर्वात आधी एक चांगल्या सुविचारापासून दिवसाची आपण सुरुवात करत असतो. प्रेरणादायी सुविचार आपल्यासाठी दररोज आपण घेऊन येत असतो. आयुष्यातून शिकून पुढे जात राहायचं नेहमी मित्रांनो, कारण प्रत्येक अनुभव जे आहे तर ते आपल्या व्यक्तिमत्व विकासामध्ये, आपल्या व्यक्तिमत्व विकासात बहुमोल असा योगदान देऊ शकतो. म्हणजे आयुष्यातून शिकून पुढे जात राहा, कारण प्रत्येक अनुभव जे आहे तुमचं व्यक्तिमत्व घडवत असते, घडवत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो हा सुंदर असा सुविचार ध्यानात घेऊन, लक्षात घेऊन आपण आपला आयुष्याची वाटचाल करत राहायचा असतो. सुरू करूया आजचं सेशन मित्रांनो. लेक्चरला सुरू करण्याआधी पहिल्या न्यूजवरती आधारित पहिला क्वेश्चन लक्षात घ्या. U N R W A म्हणजेच United Nations Relief and Works एजन्सीची स्थापना कधी करण्यात आली असा हा क्वेश्चन आहे. मित्रांनो, नुकताच डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेचे जे नवीन नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष आहेत त्यांनी काही महत्त्वपूर्ण डिसिजन घेत आहेत, वारंवार चर्चेमध्ये आहेत. त्यातलाच एक महत्त्वपूर्ण डिसिजन म्हणजे U N R W एचा जो निधी अमेरिकेकडून दिला जात होता तो निधी थांबवण्याचा डिसिजन घेण्यात आलेला आहे युनायटेड नेशनचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून. त्या पार्श्वभूमीवरती हा न्यूज चर्चे संबंधित न्यूज चर्चेमध्ये त्या संबंधित न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन आपण अभ्यासत आहे. U N R W A म्हणजे United Nations Relief and Work एजन्सीची स्थापना कधी करण्यात आली आहे? पर्याय क्रमांक एक एकोणीसशे पंचेचाळीस, पर्याय क्रमांक दुसरा एकोणीसशे एकोणपन्नास, पर्याय क्रमांक तिसरा एकोणीसशे बावन्न, पर्याय क्रमांक चौथा एकोणीसशे पंचावन्न. तर मित्रांनो, ह्याचं जो उत्तर आहे पर्याय क्रमांक दुसरा एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये U N R W एची स्थापना करण्यात आलेली आहे. संबंधित कंप्लीट इन्फॉर्मेशन न्यूज आपण आता समजून घेऊया. जसं की तुम्ही स्क्रीनवरती बघत आहे, अमेरिकेने नुकताच काय केलेलं आहे, U N H U N H R C मधून बाहेर पडण्याचा डिसिजन घेतलेला आहे. ठीक आहे, आणि त्यासोबतच संयुक्त राष्ट्राची मदत आणि कार्यसंस्थेला दिला जाणारा जो काही निधी आहे तो अमेरिकेकडून थांबवण्याचा डिसिजन घेण्यात आला आहे. संबंधित कंप्लीट इन्फॉर्मेशन, कंप्लीट न्यूज आपण आता वन बाय वन समजून घेऊया, काय इम्पॉर्टंट न्यूज आहे, काय इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे. तर बघा, अमेरिकेचे सध्याचे नवनियुक्त राष्ट्राध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? डोनाल्ड ट्रम्प, बरोबर. कितवे आहेत? सत्तेचाळीसावे. तर सत्तेचाळीसावे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पहिला म्हणजे संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेमधून अमेरिकेला बाहेर काढण्याचा जो कार्यकारी आदेश आहे त्या आदेशावरती स्वाक्षरी केली त्यांनी. दुसरा म्हणजे पलेस्टिनी निर्वासितांसाठी स्पेशली स्थापन करण्यात आलेला संयुक्त राष्ट्र मदत आणि कार्य संस्थेला जो अमेरिकेकडून निधी जा-, दिला जात होता तो थांबवण्याचा डिसिजन घेण्यात आलाय. हा एक महत्त्वपूर्ण डिसिजन अमेरिकेकडून नुकताच घेण्यात आलाय. ठीक आहे, म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये सत्तेचाळीसावे राष्ट्राध्यक्ष म्हणून सत्तेत आले कोण? Donald Trump. Trump एका धोरणाचा पालन करत आहे, ते म्हणजे अमेरिका सर्व आंतरराष्ट्रीय संकटामधील त्यांचं यो-, जो काही योगदान देत आहे त्याचा आढावा घेण्याचा एक सपाटा त्यांनी लावलेला आहे. ठीक आहे, मग आता U N H R C मधून अमेरिकेने बाहेर पडण्याचा जो काही डिसिजन घेतलेला आहे त्याचा एक होणारा इम्पॅक्ट काय आहे, जो जो काही एकंदरीत क्रोनॉलॉजी आहे, घटनाक्रम आहे, ते पण आपण पहिल्यांदा समजून घेऊया, एक स्टोरी समजून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिल्यांदा दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या कालावधीमध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले होते डोनाल्ड ट्रम्प. पहिल्यांदा कधी? सतरा ते एक, एकवीस या कालावधीमध्ये. ठीक आहे, म्हणजे सत्तेत आल्यानंतर दोन हजार अठरामध्ये त्यांनी U N H R C मधून अमेरिकेची माघार त्यांनी जाहीर घेतली होती. त्याचं कारण काय दिलं होतं त्यांनी? इस्रायल विरुद्ध U N H R सीच्या पक्षपातीपणाचा त्यांनी आरोप केला होता. नंतर दोन हजार एकवीस मध्ये झालं काय, सत्तांतर झाला, जो बायडन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले. मग दोन हजार एकवीस मध्ये जो बायडन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर अमेरिकेने U N H C U N H R C ला आपला पाठिंबा पुन्हा सुरू ठेवण्याचा डिसिजन घेतला, सुरू ठेवला. म्हणजे आधी ट्रम्प यांनी जो डिसिजन घेतला होता त्याला त्यांनी परिवर्तन केला आणि डिसिजन बदलून दोन हजार एकवीस मध्ये U N H R U N H R C मध्ये कंटिन्यू करण्याचा डिसिजन घेतला आणि तीन वर्षाच्या कालावधीसाठी अ, अमेरिका जे आहे, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका जे आहे ते सदस्य म्हणून निवड झाली. कोणाची? अमेरिकेची, तीन वर्षाच्या कालावधीसाठी. परत सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये जो बायडन यांनी काय केलं, U N H C H R C वरती सलग दुसऱ्यांदा निवडून येण्याचा प्रयत्न करत नाही असा डिसिजन घेतला. म्हणजे स्टोरी लक्षात येते मित्रांनो. आता दोन हजार पंचवीस मध्ये काय केलंय, U N H R C मधून अमेरिका पूर्णपणे बाहेर पडलाय, हा डिसिजन घेण्यात आलाय. ठीक आहे, दोन हजार अठरा मध्ये बाहेर पडण्याचा निर्णय जाहीर केला होता, म्हणजे माघार घेण्याची एक जाहीर केली होती त्यांनी. दोन हजार एकवीस मध्ये सत्तांतर होतो, ठीक आहे, कंटिन्यू करण्याचा डिसिजन घेतला जातो. परत ज्यांनी डिसिजन घेतला होता कंटिन्यू करण्याचा त्यांनीच दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे सप्टेंबर तेवीस मध्ये निवडणूक न लढवण्याचा डिसिजन घेतात. निवडणूक म्हणजे मित्रांनो U N H C H R C मध्ये सध्याच्या घडीला एकूण सत्तेचाळीस सदस्य आहेत. ठीक आहे, आणि हे सत्तेचाळीस सदस्यांची जी निवड आहे ते तीन वर्षाच्या कालावधी कालावधीसाठी केली जात असते. दर तीन वर्षांनी सदस्यांची निवड केली जात असते. ठीक आहे, I hope तुम्हाला ही कंप्लीट स्टोरी लक्षात आली असेल, क्रोनॉलॉजी लक्षात आली असेल. तर आता बघा, आता होणार जो परिणाम आहे, America U N H R C मधून बाहेर पडण्याचा जो काही डिसिजन घेतलाय किंवा संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेतून बाहेर पडण्याचा जो काही अमेरिकेने निर्णय घेतलाय त्याचा इम्पॅक्ट काय होणार आहे, काय होऊ शकतो ते लक्षात घ्या. ट्रम्प प्रशासनाच्या हा नवीन ताज्या आदेशाचा जो इम्पॅक्ट आहे U N H R C वरती तात्काळ कोणताही परिणाम होणार नाहीये. का नाही होणार? कारण सध्याला अमेरिका हा U N H R सीचा सदस्य नाहीये, म्हणून त्याचा तात्काळ असा कोणताही इम्पॅक्ट होणार नाहीये. ठीक आहे, म्हणजे U N H R सीचे सत्तेचाळीस जे सदस्य असतात ते तीन वर्षाच्या कालावधीसाठी संयुक्त राष्ट्राच्या महासभेकडून निवड केली जाते. आता यावरती एक प्रश्न तयार होऊ शकतो मित्रांनो, U N H R C मध्ये एकूण किती सदस्य असतात? सत्तेचाळीस. ह्या सत्तेचाळीस सदस्यांची निवड किती वर्षासाठी केली जाते? तर तीन वर्षासाठी. आणि ह्यांची निवड कोणाकडून केली जाते असाही प्रश्न येऊ शकतो, तर युनायटेड नेशन जनरल असेंब्लीकडून त्यांची निवड केली जाते. ठीक आहे, I hope तुम्हाला हा कंप्लीट मुद्दा इथपर्यंत लक्षात आला असेल. आता बघा, U N R W एला आर्थिक मदत अमेरिकेकडून काय करण्यात आलं, थांबवण्यात आलेलं आहे. U N R W एचं फुल फॉर्मवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, तर लक्षात घ्या, United Nations Relief and Work Agency. ठीक आहे, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या पहिल्या अध्यक्षीय कार्यकाळामध्ये दोन हजार सतरा ते एकवीस या कालावधीमध्ये संयुक्त राष्ट्राच्या पलेस्टिनी निर्वासितासाठी जो U N R W A आहे किंवा United Nations Relief and Work Agency आहे त्याला अमेरिकेचा आर्थिक पाठिंबा त्यांनी दोन हजार अठरा मध्ये काय केला होता, स्थगिती आणली होती आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये काय केलं, पूर्णपणे थांबवलेलं आहे. ठीक आहे, तर बघा परत इथे पण काय घडतंय बघा, त्यांनी सत्तेमध्ये असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन हजार अठरा मध्ये काय केलं होतं, स्थगिती आणली होती. ती स्थगिती दोन हजार एकवीस मध्ये जो बायडन यांनी हटवला, आर्थिक निधी द्यायची कंटिन्यू केला. परत आता दोन हजार पंचवीस मध्ये काय केलेलं आहे, त्यांनी रद्द केलेले आहे. I hope ही पण स्टोरी क्रोनॉलॉजी तुम्हाला सगळ्यांना लक्षात येत असेल. ठीक आहे, तर बघा दोन हजार तेवीस मध्ये काय होतं, हमासचा हल्ला होतो. ठीक आहे, म्हणजे सात ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये इस्रायलमध्ये हमास काय करतो, हल्ला करतो आणि त्या हल्ल्यामध्ये U N R W एचे काही कर्मचारी सहभागी असल्याचं आढळून येतं अमेरिकेला. कधीच्या हल्ल्यामध्ये? सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या हल्ल्यामध्ये. मग यामुळं जो बायडन प्रशासनाने दोन हजार चोवीस मध्ये U N R W एला आर्थिक मदत परत थांबवतात आणि या हल्ल्यामुळे गांजा आणि लेबनॉनमध्ये परत युद्ध सुरू होतं. ठीक आहे, म्हणजे जो हल्ला कधीचा आहे, सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा आहे. हल्ला कोणाकडून करण्यात आला होता? हमासकडून करण्यात आला होता. आणि हमासच्या हल्ल्यामुळे काय होतं, गाजापट्टीमध्ये आणि लेबनॉनमध्ये युद्ध सुरू होतं. ठीक आहे, दोन हजार चोवीस मध्ये इस्रायली संसदेने, म्हणजे इस्रायली संसदेचं नाव आहे नेसेट, ठीक आहे, तर U N R W एला इस्रायलमधून काम करण्यापासून रोखण्यासाठी एक कायदा मंजूर केला जातो आणि हा कायदा जो इस्रायलमध्ये करण्यात आला होता जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आलेला आहे. अमेरिकेकडून U N R W एला जो काही आर्थिक मदत दिली जात होती मित्रांनो, ती किती होती माहिती आहे? दोन हजार बावीस मध्ये जर विचारात घेतला तर जवळपास तीनशे त्रेचाळीस दशलक्ष अमेरिकन डॉलर एवढा निधी अमेरिकेकडून दिला जात होता आणि हाच निधी दोन हजार तेवीस मध्ये जर विचारात घेतला तर चारशे बावीस दशलक्ष अमेरिकन डॉलरपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा होते. आता हा निधी काय करण्यात आलेला आहे, अमेरिकेने थांबवलेला आहे. ह्याचा होणारा परिणाम काय बघा, तर U N R W एचे जे बजेट आहे प्रामुख्याने युनायटेड नेशन सदस्य राष्ट्राच्या स्वैच्छिक योगदानावरती अवलंबून आहे. म्हणजे U N R W एला जो काही निधी दिला जात होता तो कोणाकडून दिला जात होता, संयुक्त राष्ट्राचे सदस्य असणारे सदस्य देशाकडून, तर तो स्वैच्छिक योगदानावरती अवलंबून होता. आता अमेरिकेने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी जो अमेरिकेकडून दिला जात होता तो आता बंद केला आहे. म्हणजे ह्याचा इम्पॅक्ट U N R W एच्या कामकाजावरती गंभीरपणे परिणाम घडवून आणणार आहे. क्लिअर आहे? आता बघा U N R W एला होणारे इम्पॅक्ट समजून घेतला. आता U N R W A बद्दल थोडं समजून घेऊया. U N R W A म्हणजेच United Nations Relief and Work Agency, किंवा त्याला मराठीमध्ये आपण म्हणूया United Nations Relief and Work Agency. ठीक आहे, तर आता त्याला मराठीमध्ये आपण काय म्हणूया, संयुक्त राष्ट्राची मदत आणि कार्यसंस्था. ठीक आहे, तर आता ह्याची स्थापना जी आहे कधी करण्यात आला होता त्याचं थोडीशी बॅकग्राऊंड आपण सगळे वन बाय वन समजून घेऊया. ह्याची प्रत्यक्षामध्ये स्थापना जी आहे ते एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये करण्यात आली आहे. कुणाकडून? संयुक्त राष्ट्र संघटनेकडून. का करण्यात आलेले आहे? कारण मित्रांनो एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये अरब इस्रायल युद्ध घडून येतो. अरब इस्रायल युद्ध कधी घडून येतो? एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये. म्हणजे अरब इस्रा अरब इस्रायली युद्धापूर्वी आणि युद्धादरम्यान जे काही पलेस्टिनी नागरिक आहे ते पळून गेलेले पलेस्टिनी नागरिकांना किंवा बाहेर काढण्यात आलेल्या पलेस्टिनी निर्वासितांना मदत करण्यासाठी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये युनायटेड नेशनकडून United Nation Relief and Work Agency या संस्थेची स्थापना करण्यात आलेली आहे. म्हणजे ही संस्थेची स्थापना कधी आणि का करण्यात आली हा मुद्दा तुम्हाला क्लिअर झाला असेल. म्हणजे जो एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये अरब आणि इस्रायली युद्ध घडून आला होता त्या युद्धामुळे इस्रायलची निर्मिती झाली, पहिला मुद्दा. आणि संयुक्त राष्ट्रांनी पॅलेस्टाईनचे विभाजन करून इस्रायलची स्थापना करण्याचा जो ठराव मंजूर केला आणि त्या ठरावामुळेच हा युद्ध घडून आलेला आहे. ठीक आहे, मग आता U N R W एचं नेमकं काम काय असतो? तर U N R W एचं म्हणजे United Nation Relief and Work एजन्सीचं प्रामुख्याने काम जे आहे ते जे पॅलेस्टाईनी निर्वासित आहे त्यांना, मग हे पॅलेस्टाईनी निर्वासित आपल्याला कुठं कुठं बघायला मिळतात? तर बघा गाझापट्टीमध्ये, वेस्ट बँक, पूर्व जेरुसलेम, त्यानंतर सीरिया, जॉर्डन, लेबनॉन या अनेक ठिकाणी काय झालेले आहेत, ते निर्वासित झालेले आहे. या निर्वासितांच्या वंशजांना आरोग्य असेल, शिक्षण असेल, अन्न असेल, निवारा असेल, अशा घटकांसाठी मूलभूत सेवा यांच्याकडून प्रोव्हाइड केली जाते. ठीक आहे, तर बघा ह्याचं मुख्यालय कुठे आहे U N R W एचं? तर त्याचा जो मुख्यालय आहे मुख्यालय अमान या ठिकाणी आपल्याला मुख्यालय पाहायला मिळतो. I hope तुम्हाला हा देखील इन्फॉर्मेशन लक्षात आला असेल. एवढं डिटेलमध्ये विश्लेषण आपण का करतो, कारण चर्चेत असणाऱ्या आंतरराष्ट्रीय संघटनेवरती परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात, म्हणून एवढे सगळे मुद्दे आपण या ठिकाणी कव्हर करतोय. आता दुसरा एक आंतरराष्ट्रीय संघटनेबद्दल आपल्याला माहिती जाणून घ्यायचं आहे, तो म्हणजे U N H R C म्हणजेच संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषद. ही परिषद चर्चेत का आहे? कारण या परिषदेतून अमेरिका आता माघार घेतलेला आहे, अमेरिका बाहेर पडलेला आहे. ते बाहेर पडण्याच्या डिसिजनवरती अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी स्वाक्षरी केलेली आहे. त्या पार्श्वभूमीवरती United Nation H R C Human Right Commission किंवा संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेबद्दल माहिती जाणून घेणं गरजेचं आहे. ह्याची स्थापना प्रत्यक्षामध्ये कधी करण्यात आली आहे? दोन हजार सहा मध्ये. कुणाकडून? संयुक्त राष्ट्र महासभेकडून म्हणजेच युनायटेड नेशन जनरल असेंब्लीकडून. का करण्यात आलाय? तर बघा एकोणीसशे शेहेचाळीस मध्ये जो पूर्वी स्थापन करण्यात आला होता संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोग, त्या आयोगाच्या ठिकाणी संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेची स्थापना दोन हजार सहा मध्ये करण्यात आलाय. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेचं प्रामुख्याने काम काय मित्रांनो? तर जगभरात मानवी हक्कांना प्रोत्साहन आणि संरक्षण देणं हे प्रमुख जबाबदारी United Nation Human Right Commission किंवा संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेचं आहे. दुसरं प्रमुख काम म्हणजे जगभरातील मानवी हक्क उल्लंघनाच्या परिस्थितीवरती चर्चा करणं आणि शिफारशी करणं हे प्रमुख काम यांच्याकडून केलं जातं. ठीक आहे, सध्याच्या घडीला U N H R C मध्ये एकूण किती सदस्य देश असतात? तर सत्तेचाळीस सदस्य देश असतात आणि ह्या सत्तेचाळीस सदस्य देशांची निवड संयुक्त राष्ट्राच्या महासभेकडून केली जाते दर तीन वर्षासाठी, तीन वर्षाच्या कालावधीसाठी. मग हे जे सत्तेचाळीस सदस्य देश आहे वेगवेगळ्या खंडाकडून वेगवेगळ्या भागाकडून निवडून दिली जाते. जसं की आशियातून तेरा सदस्य, आफ्रिकेतून तेरा सदस्य, युरो पूर्व युरोपातून सहा सदस्य, त्यानंतर पश्चिम युरोप आणि इतर गट गटामधून सात सदस्य आणि दक्षिण अमेरिका आणि कॅरेबियनमधून आठ सदस्य, एकूण या युनायटेड नेशन एच आर सीमध्ये निवडून दिली जाते, सत्तेचाळीस सदस्य. मुख्यालय कुठे आहे मित्रांनो? स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा या ठिकाणी आहे. हो, तुम्हाला हा कंप्लीट माहिती लक्षात आली असेल. म्हणजे न्यूज काय होता, U N H R C मधून अमेरिका बाहेर पडलाय हा न्यूज होता. आणि संयुक्त राष्ट्राची मदत आणि कार्यसंस्थेला जो अमेरिकेकडून निधी दिला जात होता तो थांबवण्यात आलाय. मग त्याची एकंदरीत पार्श्वभूमी आपण समजून घेतली. ती पार्श्वभूमी समजून घेत असताना U N R W A बद्दल आर्थिक मदत थांबवल्याबद्दल होणारा इम्पॅक्ट काय तो आपण समजून घेतला. U N R W A बद्दल माहिती घेतली आणि दुसरा म्हणजे U N H R C बद्दल आपण कंप्लीट माहिती या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. मग एकंदरीत या न्यूजवरती तयार होऊ शकणारे परीक्षा दृष्टिकोनातून प्रश्नांचा आपण आता आढावा घेऊया वन बाय वन. सगळ्यांनी कमेंट बॉक्समधून उत्तर द्यायचं आहे. बघा, पहिला प्रश्न आहे, U N R W एचा मुख्य उद्देश काय होता? पर्याय क्रमांक एक, इस्रायलमध्ये शरणार्थीचे पुनर्वसन करणे. पर्याय क्रमांक दुसरा, पॅलेस्टिनी निर्वासितांना मदत करणे. पर्याय क्रमांक तिसरा, अरब इस्रायल युद्धाची माहिती देणे. पर्याय क्रमांक चौथा, युद्धाच्या कूटनीतिक दृष्टिकोनावरती काम करणे. तर मित्रांनो, ह्याचं योग्य उत्तर जो आहे तो पर्याय क्रमांक दुसरा, पॅलेस्टिनी निर्वासितांना मदत करणे हे मुख्य उद्देश ठेवून U N R W एची स्थापना करण्यात आला होता. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन बघा, U N R W A कोणत्या देशामध्ये पॅलेस्टिनी निर्वासितांना सेवा पुरविते? पर्याय क्रमांक एक, गाझा, जॉर्डन, लेबनॉन. पर्याय क्रमांक दुसरा, गाझा, वेस्ट बँक, सिरिया. पर्याय क्रमांक तिसरा, Gaza, West Bank, Jordan, Lebanon, Syria. त्यानंतर पर्याय क्रमांक चौथा, वरील सर्व. तर मित्रांनो, ह्याचं जो योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चौथा, वरील सर्व हे योग्य आन्सर. क्लिअर आहे? प्रेमा मॅडम, अगदी बरोबर आन्सर तुम्ही देत आहे. चलो, त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघा, U N R W एला निधी कशा पद्धतीने मिळतो? जो काही निधी दिला जातो तो कशा पद्धतीने दिला जातो बघा. पर्याय क्रमांक एक, संयुक्त राष्ट्राच्या सदस्य राष्ट्रांच्या अनिवार्य योगदानातून, म्हणजे कंपल्सरी आहे का? जे सदस्य देश आहेत संयुक्त राष्ट्राचे, कंपल्सरी आहे का? अर्थातच नाही आहे, आपण मगाशी डिस्कस केला होता. जागतिक बँकेच्या कर्जातून, हा देखील योग्य आन्सर नाही आहे. संयुक्त राष्ट्राच्या सदस्य राष्ट्राच्या स्वैच्छिक निधीतून, म्हणजे कंपल्सरी नाही आहे, व्हॉलंटरी. ठीक आहे, तर हे जो उत्तर जो आहे पर्याय क्रमांक तिसरा, ठीक आहे, संयुक्त राष्ट्राच्या सदस्य राष्ट्राच्या स्वैच्छिक योगदानातून. ठीक आहे, चलो त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन नेक्स्ट क्वेश्चन बघा, U N H R C ची स्थापना कधी करण्यात आली? पर्याय क्रमांक एक दोन हजार, पर्याय क्रमांक दुसरा दोन हजार सहा, पर्याय क्रमांक तिसरा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, पर्याय क्रमांक चौथा दोन हजार दहा. योग्य आन्सर काय असणार आहे? दोन हजार सहा. चला next question, U N H R C ने कोणाच्या जागी काम सुरू केले? म्हणजे आधी कोणती संस्था होती त्या संस्थेच्या ठिकाणी U N H R सीचं काम सुरू झालेलं आहे, ते आपल्याला शोधायचं आहे. पर्याय क्रमांक एक संयुक्त राष्ट्र महासभा. संयुक्त राष्ट्र महासभेच्या ठिकाणी U N H R सीची स्थापना करण्यात आली का? नाही आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर दुसरा संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोग, हे त्याचं राईट आन्सर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन बघा, U N H R सीचं मुख्य कार्य काय आहे? आर्थिक सुधारणा करणे अजिबात नाही. मानवी हक्कांचं प्रोत्साहन आणि संरक्षण करणं हे मात्र राईट आन्सर आहे. पर्याय क्रमांक तिसरा काय, युद्धासाठी तयारी करणं नाही. जागतिक तापमान बदलावरती चर्चा करणं नाही आहे. तर हे जर राईट आन्सर जे आहे पर्याय क्रमांक दुसरा. मित्रांनो तुम्हा सगळ्यांना एक कॉन्फिडन्स येत असेल, जे आपण क्वेश्चन या ठिकाणी डिस्कस करतोय, डिझाईन केलेले आहे, अभ्यासला अभ्यासतोय, तर तो सेम आयोग ज्या प्रकारे प्रश्न डिझाईन करतो, ठीक आहे, ऑप्शन देतो, त्याच प्रकारे आपण या ठिकाणी प्रश्न डिझाईन करण्याचा प्रयत्न करत आहे. यानंतर जाणून घेणारे आपण दुसरा इम्पॉर्टंट न्यूजवरती आधारित पहिल्यांदा क्वेश्चन, गुजरात राज्यातील समान नागरी संहिता समितीचे अध्यक्ष कोण आहेत? नुकताच गुजरात राज्य सरकारने गुजरात राज्यामध्ये समान नागरी कायदा लागू करण्यासाठी, समान नागरी कायद्याची गरज ओळखण्यासाठी समान नागरी संहिता समिती स्थापन केलेली आहे. ते समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली असा हा क्वेश्चन आहे. पर्याय क्रमांक एक सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायमूर्ती रंजना देसाई. पर्याय क्रमांक दुसरा मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल. पर्याय क्रमांक तिसरा I A S अधिकारी सी एल मीना. पर्याय क्रमांक चौथा सामाजिक कार्यकर्त्या गीताबेन श्रॉफ. हे जे योग्य आन्सर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक एक सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली गुजरात राज्य सरकारने काय केलेलं आहे, समान नागरी संहिता समितीचे स्थापना केलेली आहे. का समिती स्थापना केलेली आहे? एक म्हणजे गुजरात राज्यामध्ये खरंच समान नागरी संहितेची गरज आहे का, दुसरं म्हणजे जर गरज असेल तर त्यासाठी कायदा करावा लागणार आहे. हे मुख्य काम त्या समितीवरती सोपवण्यात आलं आहे. तर समजून घेऊया कंप्लीट माहिती संबंधित पूर्ण न्यूज. गुजरातने बघा नुकताच समान नागरी संहितेसाठी रंजना देसाई समिती काय केलेले आहे, स्थापन केलेले आहे. रंजना देसाई समिती समान नागरिका समान नागरी संहितेशी संबंधित आहे. कोणत्या राज्यामध्ये स्थापन करण्यात आला असाही क्वेश्चन येऊ शकतो. गुजरात राज्यामध्ये स्थापन करण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर बघा गुजरात राज्यात समान नागरी संहिता समिती जो गठीत करण्यात आलेला आहे तर त्याबद्दल थोडीशी पार्श्वभूमी, त्या समितीमध्ये अध्यक्ष कोण आहेत, सदस्य कोण आहेत, सगळे मुद्दे आपण आता वन बाय वन समजून घेऊया. तर बघा गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी गुजरात राज्यामध्ये समान नागरिक संहितेची गरज ओळखण्यासाठी आणि लागू करण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाच्या माजी न्यायाधीश रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन केलेली आहे. ही जी समिती आहे मित्रांनो, एकूण किती सदस्य आहे? तर ही समिती पाच सदस्यीय समिती आहे. ठीक आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहेत? सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश रंजना देसाई हे त्याचे अध्यक्ष आहेत. सदस्य म्हणून कोण कोण काम करणार आहेत? एक वरिष्ठ निवृत्त I S अधिकारी सी एल मीना, त्यानंतर वकील आर सी कोडकर, एक माजी कुलगुरू दक्षेश ठाकूर ठाकर, त्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या गीताबेन श्रॉफ हे ह्याचे सदस्य म्हणून काम करणार आहेत. म्हणजे चार सदस्य, एक अध्यक्ष, एकूण पाच सदस्य ही समिती असणार आहे. ठीक आहे, अजून एक सर्वात महत्त्वाचं फॅक्च्युअल इन्फॉर्मेशन आपल्याला माहीत असायला पाहिजे, ते म्हणजे समान नागरी संहितेवरती पाऊल उचलणारे गुजरात हे भारतीय जनता पक्ष शासित दुसरे राज्य ठरलेले आहे मित्रांनो. यापूर्वी भाजप शासित उत्तराखंड सरकार सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये समान नागरी संहिता लागू करणारा भारतातील पहिला राज्य बनला होता. शब्द काय आहे? भाजप शासित असं वापरलेलं आहे. खरं पाहता भारतामध्ये समान नागरी कायदा लागू करणारा देशातला पहिला राज्य कुठला आहे? गोवा. क्लिअर आहे? चलो, तर आता सगळे मुद्दे आपण वन बाय वन समजून घेऊया, <coughs> डिटेलमध्ये माहिती आपण कव्हर करूया. तर बघा, ही समितीचं प्रमुख काम काय असणार आहे? तर समिती गुजरातमध्ये समान नागरिक कायदा संहितेची आवश्यकता आहे काय ती तपासणार आहे, त्याचं महत्त्व ओळखणार आहे आणि जर गरज असेल त्या अनुषंगाने कायदा तयार करणार आहे आणि हे काम पंचेचाळीस दिवसामध्ये पूर्ण करणार आहे. आता आपण मेन मुद्दा समजून घेऊया, समान नागरिक कायदा घटनेतील तरतुदी समान नागरिक कायद्याशी संबंधित कोणत्या कलमामध्ये. आता कंबाईनची परीक्षा तुम्ही दिली असाल, तुमच्यापैकी काही विद्यार्थ्यांनी कंबाईनची पूर्वपरीक्षा दिली असेल जे नुकतंच पार पडला होता, तर त्या कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये जवळपास तीन ते दोन ते तीन क्वेश्चन हे कलमाशी संबंधित होते. इंडियन पॉलिटी या घटकांतर्गत कलम जे आहे, आर्टिकल्स जे, तर त्याच्याशी संबंधित होते. म्हणजे आर्टिकल तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे, भारतीय राज्यघटनेतील कलम तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर बघा, कलम चव्वेचाळीस काय सांगतो? भारतीय राज्यघटनेतील कलम चव्वेचाळीस जो आहे समान नागरिक कायदा संहितेशी संबंधित आहे. मग त्यामध्ये काय तरतूद करण्यात आलाय? राज्याला भारताच्या नागरिकांसाठी संपूर्ण भारतातील प्रदेशामध्ये एक समान नागरिक संहिता सुरक्षित करण्याचा प्रयत्न करण्याचा आदेश त्या माध्यमातून देण्यात आलेला आहे कलम चव्वेचाळीस मध्ये. ठीक आहे, मग समान नागरिक कायदा संबंधित कायदा करण्याचा अधिकार कोणाकोणाला आहे? संसदेला देखील आहे आणि प्रत्येक राज्य विधिमंडळाला देखील आहे. म्हणजे संसद आणि राज्य विधिमंडळ दोन्ही काय करू शकतात? समान नागरिक समान नागरिक संहितेवरती कायदे करू शकतात. हे मुद्दे लक्षात घ्या. ह्याची तरतूद कोणत्या कलमामध्ये करण्यात आलाय? कलम क्रमांक भारतीय राज्यघटनेतील चव्वेचाळीस मध्ये मेन्शन करण्यात आलाय, सांगण्यात आलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, फौजदारी कायदा आणि नागरिक कायदा यामध्ये फरक काय असतो बघा, ते डिफरन्स पण लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण आता समान नागरिक कायदा आपण लक्षात घेतोय. समान ह्या शब्दामध्येच अर्थबोध होतो इक्वल, म्हणजे गोवा आणि उत्तराखंड हे दोन राज्य जर सोडले तर भारतातील इतर राज्यामध्ये जे नागरी वाद न्यायालय आहेत, ठीक आहे, जे सिव्हिल कोर्ट म्हणतात, ज्याला सोप्या भाषेमध्ये दिवाणी न्यायालय म्हणतात, हे व्यक्तीच्या धार्मिक प्रथागत कायद्याच्या वरती विचार करून ठरवले जातात. समान नागरिक कायद्यामुळे काय होणार आहे, सर्व धर्म समभाव, जातीपातीचा विचार न करता. म्हणजे अगदी सोप्या भाषेमध्ये सांगायचा झाला तर फौजदारी कायद्यामध्ये काय केलं जातं मित्रांनो, फौजदारी कायद्यामध्ये धार्मिक किंवा सामाजिक पार्श्वभूमीवरती अजिबात भेदभाव केला जात नाही. एखाद्याने जाळपोळ केली, खून केला, चोरी केली, घरफोड केली, मग तो कोण असे गुन्हेगारी कृत्य करणारा व्यक्ती कोणत्याही धर्माचा असू द्या, कोणत्याही सामाजिक पार्श्वभूमीचा असू द्या, त्याला त्याच प्रमा म्हणजे समान शिक्षा दिली जाते. कळतंय, लक्षात येते? समान कायदे हे फौजदारीमध्ये होते, पण नागरी संहितेमध्ये किंवा दिवाणी न्याय कायद्यामध्ये असं होतो का? तसं होत नाही. तर बघा, फौजदारी कायदा जे आहे समाजाविरुद्धच्या गुन्ह्यांना तोंड देतो. प्रामुख्याने त्यामध्ये जाळपोळ असेल, खून असेल, चोरी असेल, घरफोडी असेल, अशा गुन्हेगारी कृत्यांविरुद्ध काय केलं जाते, कायद्याने शिक्षा दिली जाते. आणि ही शिक्षा देत असताना कोणताही धार्मिक किंवा सामाजिक पार्श्वभूमीवरती भेदभाव न करता अशी कृत्य करणाऱ्यांना समान शिक्षा दिली जाते. ठीक आहे. पूर्वी भारतीय दंड संहिता अठराशे साठ आपल्या भारतामध्ये लागू होता, मात्र दोन हजार तेवीस पासून भारतीय न्याय संहिता लागू आहे. आपण काय समजून घेतला, फौजदारी कायद्याबद्दल समजून घेतला. नागरिक कायदा काय करतो बघा, नागरिक कायदा प्रामुख्याने दोन पक्षामधील व्यक्ती आणि संघटनामधील वाद मिटवण्याचं काम करतो, हाताळतो. ठीक आहे. आणि या कायद्यामध्ये मालमत्तेचा वारसा असेल, म्हणजे प्रामुख्याने नागरिक कायद्यामध्ये कोणते कोणते घटक समाविष्ट होतात, उदाहरणार्थ वारसा असेल, विवाह असेल, घटस्फोट असेल, मूल दत्तक घेणे असेल, ठीक आहे, जमीन मालमत्ता असेल, ठीक आहे, संपत्ती असेल, ह्यांचा वादविवाद विचारात घेतला जातो. ठीक आहे. भारतामध्ये आतापर्यंत कोणत्या कोणत्या राज्यामध्ये समान नागरिक कायदा लागू आहे? एक म्हणजे गोवा आणि दुसरा म्हणजे उत्तराखंड. या दोन राज्यामध्ये काय आहे मित्रांनो, सध्याला समान नागरिक कायदा लागू आहे. अशा पद्धतीने आजच्या सेशनमध्ये दोन इम्पॉर्टंट न्यूज या ठिकाणी आपण कव्हर केला, त्याचे डिटेलमध्ये डिस्कशन केला. I hope तुम्हाला लक-, नक्कीच लक्षात येत असेल, हा इन्फॉर्मेशन आवडत असेल. आणि मला ह्याचीही जाणीव आहे, आपण जो या ठिकाणी डिस्कशन करत आहे, जे काही न्यूज आपण या ठिकाणी कव्हर करतोय ते मर्यादित प्रमाणामध्ये आपण कव्हर करत आहे वेळेअभावी, कारण डिटेलमध्ये आपल्याला या ठिकाणी डिस्कशन करायचा असतो. ठीक आहे. तर नक्कीच पुढच्या सेशनमध्ये ॲज it is पूर्वीसारखं जेवढे काही डिटेल, अ, नंबर ऑफ न्यूज चर्चेमध्ये असतील दररोज ते सगळे न्यूज आपण एकाच दिवसामध्ये एकाच सेशनमध्ये कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करूया. येणाऱ्या काही लेक्चरमध्ये मिस झालेले मिस होत असणारे न्यूज आपण पुढच्या सेशनमध्ये नक्कीच वीकली सेशनमध्ये आपण कव्हर करत जाऊया, म्हणजे कव्हर करणार आहे हे पण समजून घ्या सगळ्यांनी, कारण दररोज माझ्याकडनं सर्व न्यूज कव्हर करणं शक्य झाले नाहीत आतापर्यंत काल परवाच्या आणि आजच्या लेक्चरमध्ये. जे मिस झालेले न्यूज आहेत ते पुढच्या सेशनमध्ये मी कव्हर करतोय. हे असं का होत आहे? कारण मित्रांनो आपण मॅगझिनवरती काम करत आहे, थोडंसं कामाची व्याप्ती जास्त आहे, त्यामुळं वेळेअभावी मला हे कव्हर करणं शक्य होत नाहीये. काळजी नका करू, येणाऱ्या सेशनमध्ये आपण नक्की कव्हर करूया. I hope तुम्हाला हा आजचा लेक्चर आवडला असेल. लेक्चर जर आवडला असेल लेक्चरला सर्वांनी लाईक करा. लेक्चर कसा वाटला कमेंट करून सांगा. इतर मित्रमैत्रिणी नक्की लेक्चर शेअर करा. चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट केला असेल तर सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो, परत भेटूया उद्या सकाळी बरोबर आठ वाजता. तोपर्यंत काळजी घ्या, मन लावून अभ्यास करा. कोणाची काही शंका, प्रश्न, सूचना असतील तर नक्की कमेंट बॉक्समधून कळवा. थांबतो या ठिकाणी. Thank you.